आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता आषाढी एकादशी आलेली आहे सतरा जुलैला आणि सतरा जुलै रोजी आपल्याला आषाढी एकादशी दिवशी एक उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरामधला जर पैशाचा ओघ थांबलेला असेल किंवा आपण खूप मेहनत करून देखील आपल्याला व्यवसायामध्ये चांगलं यश मिळत नसेल किंवा एखादी अशी इच्छा आहे, आपली मनोकामना आहे, खूप दिवसांपासून ती अपूर्ण आहे, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत घेताय त्यावर, पण ती इच्छा काही केल्या पूर्ण होत नाही आहे किंवा घरादाराची प्रगती थांबलेली आहे, मुलांची प्रगती होत नाही आहे, पतीची प्रगती होत नाही आहे, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त महिलाच नाही तर घरातील पुरुष देखील हे हा जो उपाय आहे तो स्वतःसाठी करू शकतात, घरच्यांसाठी करू शकतात, कोणीही हा उपाय करू शकतं. तर हा उपाय कधी करायचा आहे? आपल्याला आषाढी एकादशी दिवशी करायचा आहे आणि संध्याकाळी पाच ते सात या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. पाच ते सातमध्ये तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही सकाळी करा हा उपाय किंवा मग तुम्ही सहा नंतर संध्याकाळी सात नंतर बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. शक्यतो बारा ते चार, दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये हा उपाय करू नका. तर यासाठी तुम्हाला आषाढी एकादशी दिवशी कणकेचे अकरा दिवे बनवून घ्यायचे. लक्षात घ्या, बरेच जण असे विचारतात की ताई आम्ही मातीच्या पणत्या वापरू का किंवा मग स्टीलचे दिवे चालतील का? तर नाही, तर फक्त अकरा दिवे आपल्याला कणकेचे बनवून घ्यायचे. दिवे बनवत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि दिवे तयार झाल्यानंतर तुम्ही वात टाकायची किंवा फुलवात टाका, तेल टाका किंवा तूप टाका, चालू शकेल काहीही. तर फक्त मोहरीचं तेल यासाठी वापरू नका, तिळाचं वापरू शकता किंवा घरातील साधं तेल वापरा किंवा मग तूप वापरा. तुपाचा जर वापर केला तर खूप योग्य होईल, पण अजिबात शक्य नाही तर मग तुम्ही तेल वापरू शकता. तर सकाळी जेव्हा तुम्ही उपाय करणार आहात तेव्हा काय करायचं आहे, भगवान विष्णूंची मूर्ती घ्यायची किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर ती घ्या किंवा मग श्रीकृष्णाची मूर्ती घ्या. या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक करा आणि त्यानंतर जी तुळशी पानं आपण तोडून घेतलेली ती घ्या. आता अकरा तुळशीपत्र लागणार आहे. प्रत्येक तुळशीपत्र घ्यायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आणि विष्णूंना ते अर्पण करायचं. दुसरं घ्यायचं तुळशीपत्र, ते पण पुन्हा अर्पण करायचं. आता तुमच्याकडे एकच तुळशीपत्र असेल तर तेच तुळशीपत्र तुम्ही पुन्हा पुन्हा अकरा वेळा अर्पण करू शकता मंत्र म्हणून. त्यानंतर दिवे घ्यायचे, ते प्रज्वलित करायचे. एका पाटावर तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या डिशमध्ये ते तुम्ही ठेवा. फक्त दिव्यांची वात देवाकडे येईल याची काळजी घ्या. आता प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची, चिमूटभर हळद घ्यायची, प्रत्येक दिव्यात टाकायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप प्रत्येक दिव्यामध्ये हळद टाकत असताना करायचा.
त्यानंतर तिथे तुम्ही आरती म्हणायची आहे विष्णूंची. विष्णूंची आरती येत नसेल तर तुम्ही विठ्ठलाची आरती तिथे बसून म्हणायची आहे. कापूर थोडासा जाळायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ही आरती म्हणून घ्यायची आहे. आता काय करायचं, हे जे दिवे आहे दिव्यांचं ताट ते उचलायचं किंवा तुम्ही पाटावर ठेवलेले असतील तर एखाद्या डिशमध्ये ते घ्या, ते उचला. घरभर तुमच्या सगळीकडे दिवे जे आहेत ते फिरवायचे आहेत. फक्त टॉयलेट बाथरूमचा एरिया सोडून बाकी सगळीकडे हे फिरवायचे आहेत. किचन ओटा म्हणा, तुमच्या जेवढ्या रूम आहेत, हॉल आहे तिथे. त्यानंतर तुम्हाला तुळशीपाशी यायचं आहे. तिथे तुम्हाला ते ताट हातात घेऊन तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा मारत असताना देखील आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे अकरा वेळा तो जप तुम्हाला म्हणायचा आहे. प्रत्येक फेरी मारताना तुम्हाला या मंत्राचा जप एकदा करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, एक लवंग आणि एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला तुळशीमध्ये, तुळशीच्या मातीमध्ये तिथे दाबायचं आहे. तुळशीसमोर एक दिवा, तुपाचा दिवा लावायचा आहे. सकाळ संध्याकाळ आषाढी एकादशीला तुम्ही असा हा दिवा लावला पाहिजे तुळशीसमोर. तर बघा, एक रुपयाचं नाणं आणि चांगली लवंग तुम्हाला तुळशीमध्ये अशी दाबायची आहे आणि तिथे हात जोडून तुळशी मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीने वास करावा, भगवान विष्णूंनी वास करावा, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते ताट उचलून काय करायचं आहे, पुन्हा देवघरामध्ये तुमच्या आणून ठेवायचं आहे. फक्त देवघरामध्ये ताट ठेवत असताना तिथे तुम्हाला एक स्वस्तिक कुंकवाने काढायचं आहे आणि चार त्याच्यात बिंदू द्यायला विसरायचं नाही. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला उभ्या दोन रेषा काढायच्या आहेत आणि त्यानंतर दिव्यांचं जे ताट आहे ते त्या स्वस्तिकवर ठेवायचं आहे. जेवढा वेळ दिवे जळतील तेवढा वेळ जळू द्या. दुसऱ्या दिवशी त्यातील वाती काढा आणि जे दिवे आहेत ते फक्त गाईला खाऊ घाला. वातीसहित दिवे गाईला खाऊ घालू नका, त्यामुळे गाईला त्रास होऊ शकतो किंवा ते पाण्यात विसर्जित तुम्ही करू शकता. बघा, जेव्हा आपण असा हा उपाय करतो तेव्हा आपण या उपायामध्ये एक रुपयाचं नाणं आणि लवंग जे आहे ते तुळशीमध्ये ठेवलेले आहे. यामुळे होतं काय, तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते आणि कधीच आपल्या घरामध्ये धनाची कमतरता भासत नाही, अन्नधान्याची कमतरता पडत नाही. हळूहळू तुम्हाला जाणवेल की आपल्या घरामध्ये धनवृद्धी होत आहे, व्यवसाय व्यवस्थित चालू लागलेला आहे. ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत, ज्या आपल्या धनप्राप्तीमध्ये येत होत्या किंवा अडचणी येत होत्या धनप्राप्तीमध्ये, त्या दूर होताना तुम्हाला हळूहळू जाणवेल. त्या कारण आपण यामध्ये लवंग आणि जे नाणं आहे ते तुळशीमध्ये ठेवत आहोत आणि एकादशी दिवशी आपण भगवान विष्णूंचा जो मंत्र आहे त्याचा जप केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. भगवान विष्णू, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होतात आणि त्यामुळे आपल्या घराची चांगली आर्थिक प्रगती होते आणि हळूहळू आपल्या घरामधील वातावरण जे आहे ते सात्विक बनते. तर हा उपाय जो आहे तो तुम्ही अवश्य आषाढी एकादशीला करा. या एकादशीला जमलं नाही तर तुम्ही पुढच्या एकादशीला पण करू शकता आणि प्रत्येक एकादशीला जरी हा उपाय केला तरी तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव येईल. जे अर्पण केलेली तुळशीपत्र आहे ती तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा आपल्या तुळशीमध्ये ती पुन्हा ठेवू शकता, फक्त कचऱ्यामध्ये ती टाकायची नाहीत. तर अवश्य सर्वांनी हा उपाय करा. महिलांना पिरियड असेल तर त्यामध्ये हा उपाय करू नका. सुतक असेल, वेटाळ असेल तरी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय आषाढी एकादशी दिवशी करता येईल.